जेव्हा जे इथे हॉलिवूड ते रेस्टॉरंट जवळ जेव्हा अटॅक झाला तेव्हा कळाले आपल्याला की येस बिबट आहे म्हणून इमिडिएटली आपला स्टाफ इथे आले.
सर, मध्यवर्ती शहरामध्ये
काल रात्रीच्या माहिती आपल्याकडे नाही ॲक्च्युली.
किती साधारण किती मोठा आहे?
हा बिबट्या आढळून येतो, चौकशी होणार आहे का?
चौकशी म्हणजे कुठला चौकशी? बिबट्यावरती?
बिबट्या मध्यवर्ती शहरात
बिबट्या शहराच्या मध्ये कसा का आला?
हा, चौकशी म्हणजे कुठून आले काय आले ते शहानिशा करणार आहे.
येतोच कसा?
मे बी जवळच्या पास कुठेतरी ऊसाच्या शेतात असतील, तिथे डिस्टर्ब झाले असतील, इथे आले असतील, ते बघू ना.
किती लोक जखमी झाले?
किती मोठा आहे हा? किती मोठा, किती मोठा, किती मोठा
हा
किती वाढ झालेला बिबट्या आहे?
साधारण, किती वय साधारण किती?
नाही, फुल ग्रोन मेल आहे, फुल ग्रोन आहे.
पूर्ण वाढ झालेला फुल ग्रोन मेल आहे.
मेल आहे की फिमेल आहे अजून खात्री नाही आहे, आता खात्री करतो, पण फुल ग्रोन बिबट आहे, ऑलमोस्ट 4-5 वर्षाचा आहे.
आता तुम्ही कशा प्रकारे यंत्रणा राबवलीत? कारण तुम्ही खूप पेशन्स मध्ये होतात, काही गडबड केलेली नाही.
नाही ते
शेवटचा प्रश्न व्यवस्थित सांग.
नाही, गायगडबडी रेस्क्यूमध्ये करताच येत नाही. हा एस्पेशली प्राणी आहे, प्राणीला जेवढं तुम्ही पॅनिक करणार तेवढं तो अग्रेशन दाखवणार. त्यासाठी त्याला शांत करणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यापेक्षा आपला स्टाफ जे पुढे जातात तो रिस्क घेऊन त्यांना पण थोडासा कॉन्फिडन्स आला पाहिजे. आपण मी पॅनिक झाले तर ते पण पॅनिक होणार आहे. त्यासाठी शांतपणे हँडल करा, काही होत नाही म्हणून आधी कॉर्डन ऑफ करूनच केलो आपण, क्योंकि आपल्याला पब्लिकचा हेल्थ इम्पॉर्टंट आहे ना.
या हल्ल्या
ते नंतर तिथे काही जम्प गेले ते अपार्टमेंटकडे, मग पब्लिकचा डॅमेज झाला असता, त्यासाठी शांतपणे केलो आपण, काही इश्यू नाही.
किती जण जखमी झाले याच्यामध्ये आतापर्यंत?
याच्यामध्ये फक्त मला माझ्या माहितीप्रमाणे दोन आपल्या एक रेस्क्यू टीम एक जखमी झाले आणि एक रेस्टॉरंट जवळ काहीतरी ते जखमी झाल्यानंतर आपल्याला जे माहिती मिळाले ते
जवळ ट्रँक्युलर गन असल्यामुळे शक्य झालं?
ट्रँक्विलायझेशन गन आपल्याकडे अवेलेबल आहे, हेडक्वार्टर्समध्येच असतात, ते शक्य आहे पण आहे आणि फील्ड स्टाफ पण आहे, सगळे होते ना, त्यासाठी इझी झाला आपल्याला.
तो चेंबरमध्ये होता म्हणून सापडला चेंबरमध्ये,
हां, इझी झाला. चेंबरमध्ये झाल्यामुळे थोडासा इझी सापडला आपल्याला. मे बी ते ओपनमध्ये राहिलं असतं तर पब्लिक कंट्रोल करता येत नव्हता. इथे कसं आहे, चेंबरमध्ये असल्यामुळे पब्लिक कंट्रोल झाले
पण शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आलाच कसा का हा?
ते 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 प्राणी आता ते नंतर आता चौकशी होणार त्याचं, आता शहरात कसं काय आहे. हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, thank you.
Mutton thali, chicken thali, special गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.